नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात आणि आपल्या संस्कृतीत अष्टलक्ष्मींपैकी गजलक्ष्मी ही महत्त्वाची देवता मानली जाते आणि आपण गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला काय फायदा होतो आणि ती का आणि कुठे ठेवावी व ती कोणत्या धातूची असायला हवी व त्याचप्रमाणे ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येतच असतात. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, त्यामुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांना कळावी आणि त्यांनासुद्धा याचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. आशा आहे की तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल. चला तर मग जाणून घेऊया की का ठेवावी गजलक्ष्मी घरात आणि तिचे फायदे. मंडळी, वास्तुशास्त्रात हत्तीला खूप शुभ मानले गेले आहे. शास्त्रात या प्राण्याचा संबंध विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांच्याशी जोडलेला आहे. आपल्या अनेक हिंदू पौराणिक कथांमध्ये हत्तीच्या मूर्तीला महत्त्वपूर्ण स्थान दिले आहे आणि अनेक लोक शक्ती, अखंडता आणि सामर्थ्य दर्शविण्यासाठी सुद्धा अनेक वेळा घर सजावटीसाठीही या मूर्ती घरात ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार हत्तीच्या आकृतीचे स्वतःचे महत्त्व आहे. घरामध्ये सकारात्मकता कायम टिकून राहण्यासाठी आणि नकारात्मकता घालवण्यासाठी लोक हत्तीचे पुतळे, मातीचे किंवा चिनी मातीचे किंवा फोटो घरात लावतात, कारण हत्ती हे समृद्धी आणि आनंदाचे प्रतीकसुद्धा मानले गेलेले आहे आणि यामुळेच आपल्या संस्कृतीत हत्तीची पूजा केली जाते आणि हत्ती याच्या शक्ती आणि बुद्धिमत्तेसाठी देखील हत्तीला ओळखले जाते आणि म्हणूनच घर आणि ऑफिसमध्ये हत्तीची मूर्ती ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ मानले जाते.
चला तर मग जाणून घेऊ की हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला काय फायदा होतो व ती कुठे ठेवायची, कुठल्या दिशेला ठेवायची. तर हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तर मिळतोच, पण आपल्या घरातील जी वाईट नजर असते किंवा वास्तुदोष असतात, जी निगेटिव्ह एनर्जी असते तीसुद्धा जाते. त्याचबरोबर आपल्या घरातील, आपल्या कुटुंबातील सर्वांचे आरोग्य हे चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि घरातील सर्व अडथळे दूर होतात असं म्हटलं जातं. असं सुद्धा म्हणतात की भगवान बुद्ध यांच्या आईने त्यांच्या जन्मापूर्वी म्हणजेच त्यांना जन्म देण्यापूर्वी पांढऱ्या हत्तीचे स्वप्न पाहिले होते आणि आपल्याला माहितीच आहे पांढरा रंग म्हणजेच पांढरा हत्ती हे शांतता, शहाणपण आणि ज्ञान दर्शवते. आणि हत्ती हे स्मरणशक्ती, ज्ञान आणि संरक्षणाचे प्रतिनिधित्व करणारे सर्वात मोठे प्राणी आहे. आणि यामुळेच जर तुम्ही तुमच्या घरात किंवा देवाऱ्यात ते ठेवले तर ते तुमच्या मुलांसाठी सुद्धा चांगले आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत हत्तीचे पुतळे किंवा फोटो हे ठेवू शकतात. जर आपण आपल्या बेडरूममध्ये वास्तूनुसार पितळाचे हत्ती ठेवले किंवा हत्तीचे मोठे चित्र लावले तर नवरा बायकोमधील मतभेद संपतात. आणि मंडळी, हत्तीच्या मूर्तीचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. यापैकी आपण कुठला निवडावा हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असतो. तर तुम्ही जर हत्तीची मूर्ती चांदीची निवडली तर ते शुभ मानले जाते. आपण आपल्या घरात जर चांदीची मूर्ती ठेवली तर अपार नशीब आणि भाग्य आपल्याला मिळू शकते आणि आपल्या घरात संपत्ती आकर्षित करण्यासाठी आपण ती उत्तर दिशेला ठेवावी. आणि समजा आपल्या घरात तिजोरी असेल किंवा ऑफिसमध्ये तिजोरी असते किंवा कोणाचं दुकान असेल त्यात तिजोरी असते, तर त्या तिजोरीतसुद्धा आपण ती लाल कपड्यात गुंडाळून छोटीशी हत्तीची किंवा गजलक्ष्मीची जी मूर्ती असते ती आपण ठेवू शकतो. यामुळे सुद्धा आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. आपण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी हत्तीची मूर्ती आपल्या देवघरातसुद्धा ठेवू शकतो. मग ती आपण चांदीची म्हणजे आपल्याला शक्य होत असेल तर आपण ती चांदीची ठेवू शकतो, ते खूप चांगलं. आणि जर आपल्याला नसेल शक्य होत तर आपण पितळाची ठेवली तरीसुद्धा चालते. घरात ठेवलेल्या हत्तीच्या मूर्तीची दिशा ही उत्तरेकडे पाहिजे आणि उत्तरेकडे ती आतील बाजूस असली पाहिजे, कारण वास्तुशास्त्रानुसार त्याचं तोंड उत्तर दिशेला असलेलं अधिक चांगले मानले गेलेले आहे. आणि आता वास्तुशास्त्रानुसारच आपल्याला हत्तीची मूर्ती घेताना हत्तीची जी सोंडेची स्थिती आहे आणि मुद्रा आहे ती नीट पाहण्याची आवश्यकता असते. जर हत्तीचे सोंड वर उंचावलेली असेल तर हे ऊर्जा, समृद्धी आणि शुभ मानले जाते. उंच सोंड असलेला हत्ती हा अतिथी आणि मित्रांना आनंदाने अभिवादन करतो आणि हे करुणा आणि आनंद देखील दर्शवते. उंचावलेली सोंड म्हणजे यश आणि भाग्य देते. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की हत्ती हे यशाचे आणि भाग्याचे प्रतीक मानले गेलेले आहे व बऱ्याच वेळा आपल्याला असे सुद्धा वाटते की खालच्या दिशेने सोंड असलेली हत्तीची मूर्ती ही दुर्दैवी असते किंवा ती घरात ठेवू नये, देवारात ठेवू नये असं आपल्याला वाटतं, परंतु नाही. हत्तीची ही जी मुद्रा असते म्हणजे जर सोंड खालच्या दिशेने असेल तर ही मुद्रा आपल्याला समस्या सोडवण्याची ताकद दर्शवते आणि दीर्घ आयुष्य व त्याचप्रमाणे चिकाटीसुद्धा आपल्यामध्ये जोडत असते. परंतु जर तुम्ही देवाऱ्यात ठेवत असाल तर काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यावी लागते. जसं की तुम्ही ती देवाऱ्यात ठेवताना एक तर पितळाची ठेवू शकता किंवा जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही ती चांदीचीसुद्धा ठेवू शकता. ती मूर्ती ठेवताना भरीव असली पाहिजे व त्याचप्रमाणे ती जड असावी. आणि जर तुम्ही देवाऱ्यात ठेवत असाल तर हत्तीचं जे सोंड आहे ते तुम्ही वरच्या दिशेने असली तर ते अजून चांगलं, कारण याच्यामुळे असा भाव दर्शवला जातो की लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देत आहे. म्हणून जर तुम्ही देवाऱ्यात ठेवत असाल तर हत्तीची सोंड वरच्या दिशेने असावी आणि हत्ती हे चालत असणारे म्हणजेच पाय मागे पुढे असणारे असावेत. आणि त्यातसुद्धा आपण एक काळजी घ्यायची आहे की जो हत्तीचा उजवा पाय आहे तोच आपल्याला पुढे असायला हवा. आणि आता आपल्याला हा सुद्धा प्रश्न पडला असेल की किती मूर्त्या आपण ठेवायला हव्यात, तर देवाऱ्यात आपण गजलक्ष्मीच्या 2 मूर्त्या या ठेवू शकतो आणि तुम्ही सर्वांनी या तुमच्या देवाऱ्यात नक्की ठेवा किंवा घरात ठेवा, कारण आपल्याला व आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. तसेच आपल्या घरात लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते आणि यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा तुमच्या घरात गजलक्ष्मीची जी मूर्ती आहे ती अवश्य ठेवा आणि असेल तर ती योग्य दिशेला आणि योग्य ठिकाणी ठेवा, त्यामुळे तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल. आता आपण हे तर पाहिलं की हत्तीची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवायची, कुठे ठेवायची आणि कुठल्या धातूची ठेवायची, परंतु ती आपल्या वास्तूत कुठे ठेवू नये हेही तितकेच महत्त्वाचे आहे. कारण कुठे ठेवायचं त्यापेक्षा कुठे ठेवू नये हे अधिक जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता ते कुठे ठेवू नये ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर आपल्या स्वयंपाकघरात किंवा बाथरूममध्ये हत्तीची मूर्ती ठेवू नये, म्हणजे बऱ्याच वेळा सजावटीसाठी लोक ठेवतात, त्यामुळे ते ठेवू नये. आणि त्याचप्रमाणे वास्तूनुसार जर तुम्ही युद्ध, हिंसा किंवा प्राणी क्रूरतेमध्ये हत्तीचा वापर दर्शवणारी जर चित्र तुम्ही लावत असाल तर ती लावणं तुम्ही टाळली पाहिजे. अशी चित्र न लावता, म्हणजे हिंसक चित्र, चांगल्या गोष्टीचं सुद्धा हिंसक चित्र लावणं हे चांगलं नसतं, त्यामुळे वास्तूनुसार असे चित्रसुद्धा लावू नये. तर मंडळी, असा होता आजचा हा गजलक्ष्मीविषयीचा संपूर्ण व्हिडिओ. आशा करते की तुम्हाला आवडला असेल. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर याविषयी काही प्रश्न विचारायचे असतील किंवा अजून कुठली माहिती पाहायला जर आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी नक्कीच ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. पर्यंत तुमची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना जय महाराष्ट्र.